साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमध्ये साहित्यिक शंकर पाटील यांच्या स्मृतींना उजाळा. तारदाळ तालुका हातकणंगले येथील ग्रामीण कथाकार शंकर पाटील सार्वजनिक ग्रंथालयात थोर साहित्यिक शंकर पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी राजेंद्र गुरव यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले.
पिंजरा, एक गाव बारा भानगडी, चोरीचा मामला यासह अनेक अजरामर चित्रपट, कथा, कादंबरी, वंगनाट्य, ललित लेखन करणारे प्रसिद्ध साहित्यिक शंकर पाटील यांचा आठ ऑगस्ट जन्मदिवस. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस हे साल जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरे होत आहे. त्यानिमित्त सर्वत्र अभिवादन करण्यात येत आहे. शुक्रवारी येथील ग्रंथालयात त्यांच्या स्मृतींना उजाळा देत उपस्थित ग्रंथालयाचे संचालक, वाचक व ग्रामस्थांतर ग्रामस्थांतर्फे अभिवादन करण्यात आलं. यावेळी ग्रंथालयाचे अध्यक्ष यासीन मुजावर, सचिन विलास पाटील, संचालक Gajanan Khot, doctor Vijay Bhagat, R D Shinde, Soman Shinde, Bhagyashree Narmade, Chandrakant Tambe, Ganesh Patil, Nilesh Wani, Shrikant Kamble आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी शंकर पाटील यांच्या साहित्यावर व त्यांच्या जीवनावर भाष्य करणारे वक्तव्य करून तारदाळ पट्टण कोडोली गावच्या इतिहासाचा आलेख स्पष्ट केला आहे. शेवटी आभार गणेश पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी बसगुंडा कडेमणी, तारदाळ.